नमस्कार, N D Maharashtra स्वागत. मी धैर्यशील ढेगे. आपण पाहतो हा रोड आहे खामगाव पंढरपूर म्हणजेच पालखी मार्ग आणि याच पालखी मार्गावर बीड जिल्ह्यातील पातुडे पातुडे गाव आहे आणि या गावाला बसस्थानक नसल्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांचे बेहाल होत आहेत. सध्या मे महिना आहे, उन्हाची खूप तीव्रता वाढलेली आहे. पारा बेचाळीस त्रेचाळीसच्या पुढं सरकतोय आणि अशा परिस्थितीमध्ये बसस्थानक नसल्यामुळे प्रवाशांना जिथं भेटेल आडोसा तिथं थांबावं लागतं आणि त्यामुळं बस हा बस बस स्टॉप नसल्यामुळे त्या ठिकाणी नेमकी बस कुठं थांबते याचाही अंदाज लागत नाही. त्यामुळे या ठिकाणी जे आबालवृद्ध असतील त्यांची बरीच तारंबळ होती. आपण पाहू शकता या ठिकाणी काही लोक आहेत. कुठे जाणार बाबा तुम्ही?
जीवनापूर.
जीवनापूर. तुम्ही हा हॉटेलचा सहारा घेतला, इथे बसस्थानक नाही काय?
बसायला सारा नाही.
बसता बसायला सहारा नाही, बसस्थानक नाही इथं.
हां.
का कुठं चालली गाडी? लोणगावला चाललात. आम्ही तुम्हाला बसायला सहारा आहे, हॉटेलचा सहारा घेतला तुम्ही, म्हणजे इथे बसस्थानक नाही आहे.
हॉटेलवाले बसू देत नाही, तिकडे जा म्हणाले.
हा का काय म्हणतात?
हॉटेलवाले बसू देत नाही, तिकडे जा म्हणतात.
बरोबर, त्यांचा धंदा असल्यामुळे तेही बसू देणार नाहीत, मग याच्यामुळे तुमची अडचण निर्माण होतीये. तुम्हाला कुठे जायचं मावशी? लोणगाव. हा ए जीवनापूर.
जीवनापूर.
म्हणजे या या खामगाव आणि पंढरपूर महामार्गावर खरं तर हे पातूड मोठं गाव असल्यामुळे आणि पुढचा प्रवास करण्यासाठी या गावावरून बऱ्याचशा खेड्यापाड्यातील जनतेला जावं लागत आहे. मग ते ऊन असो, पाऊस असो, वारा वादळ असो आणि ते निवारण नसल्यामुळे बरीचशी गैरसोय या ठिकाणी या मार्गावर जाणाऱ्या लोकांची होत आहे. या ठिकाणी वारंवार गेल्या पाच वर्षापासून बसस्थानक व्हावं अशी मागणी आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडं गावकऱ्यासह इतर लोकांनी केलेले असले केलेले आहे, परंतु याकडे सर्वांनीच दुर्लक्ष दिल्याने या ठिकाणी खरं तर अडचण, प्रवाशांची अडचण निर्माण झालेली आहे. आपण पाहतोय हे जे गाव आहे ते वीस ते बावीस हजार लोक लोकवस्तीचं गाव आहे, परंतु या गावाला बसस्थानकच नाही आहे. खामगाव पंढरपूर हा हायवे मार्ग, पालखी मार्ग असल्याने विशेष करून ह्या गावाला अति महत्त्व आहे. या गावातून रोजचे हजारो लाखो प्रवासी या गावावरून ये जा करीत असतात, परंतु बसस्थानक नसल्यामुळे उन्हाळ्याचा तीव्र जो फटका आहे तोही त्यांना बसतोय आणि हक्काचं बसस्थानक नसल्यामुळे त्यांना कुठंतरी सहारा <coughs> हॉटेलचा म्हणा, टपरीचा म्हणा घ्यावा लागतो. त्यातही व्यापाऱ्यांचा जो धंदा असतो त्यामुळे ते हॉटेलमध्ये गर्दी झाल्यामुळे ते हॉटेलचे सर्व जिथले वेटर असतील ते बी या प्रवाशांना हाकून देत असतात. म्हणजे जिकडे जावा तिकडे या लोकांची आणि प्रवाशांची कुचंबना होताना या बसस्थानकावर आपल्याला दिसून येत आहे.
माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांच्याकडे काही दिवसापूर्वी या गावातील शिष्टमंडळ गेलं होतं, परंतु या गावातील ज्या ठिकाणी बसस्थानक होतं त्या बसस्थानकाच्या जागावर अतिक्रमण झाल्यामुळं या ठिकाणी मी बसस्थानक बांधू शकत नाही असंही आमदार यांच्याकडून सांगण्यात येत आहे. जागा ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यावेळेस या ठिकाणी बसस्थानक बांधण्यात येईल असं इथं बोललं जाते, परंतु अतिक्रमण उठवायचं कुणी हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. गावाच्या आजूबाजूला बरीचशी मोकळी जागा आहे, परंतु त्या जागेवर स्थानिक लोकांनीच अतिक्रमण केल्यामुळे बसस्थानकाचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण पाहता परत येतो आपण की प्रत्येक हॉटेलमध्ये बघितलं आपण प्रत्येक हॉटेलमध्ये या ठिकाणी प्रवासी थांबले आहेत आणि प्रवाशांना उन्हामध्ये थांबावं लागत असल्याने त्यांची फारच अडचण निर्माण होती. आणि आपण पाहतो या ठिकाणी की कसं हॉटेल गजबजलेलं आहे. हे हॉटेलचे काही ग्राहक नाहीत, परंतु उन्हाचा तीव्रता कमी करण्यासाठी या प्रवाशांना या ठिकाणी हॉटेलचा सहारा घ्यावा लागतोय. आपण पाहतो, आपण बरेचसे आपण पाठीमागे गेलो आहोत, आपण पाहतो या ठिकाणी की बसस्थानक नसल्यामुळे प्रवासी थांबले तिथं, परंतु यांना जे निवारा नसल्यामुळे यांना कुठेतरी हॉटेलचा सहारा घ्यावा लागतोय. तर या तीव्रतेची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी स्थानिक असणारे आमदार खासदार असतील किंवा जे कोणी राजकीय चळवळीतले असतील, जे कोणी या सेवाभावी संस्थेचे लोक असतील, त्यांनी पात्रूसाठी लवकरात लवकर या ठिकाणी निवारा म्हणजे बसस्थानक उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या गावकऱ्यांच्या वतीने होते. N D Maharashtra news, Beed.